पूर्णा येथील थुना नदीपात्रातून शेतकऱ्यांचा जीवघेणा प्रवास. थुना नदीवरील पुलाची उंची कमी असल्याने शेतकऱ्यांना करावी लागते कसरत. पूर्णा शहरापासून वाहणाऱ्या पूर्णा व थुना नदीच्या संगमावर पूर्णा शहरातील शेतकऱ्यांची 500 ते 600 हेक्टर जमीन आहे. 1,500 ते 2,000 जनावरे या शेतीमध्ये आखाडावर बांधलेले आहेत. दरवर्षी पावसाळ्यामध्ये पूर्णा व थुना नद्यांना पूर येतो. जवळपास 3 ते 4 महिने या दोन्ही नद्यांचे पात्र एकत्र होते. दरम्यान पूर्णा शहरातील शेतकऱ्यांना येथून पाण्यातून रस्ता काढून जीवघेणा प्रवास करत शेताला जावे लागते. थुना नदीवरची पुलाची उंची कमी असल्याने हा प्रसंग दरवर्षी उद्भवतो. दरम्यान हे शेतकरी जाण्यासाठी शेतात जाण्यासाठी हयतनगर झिरो फाटा, कातेश्वर मार्गे शेताला तसेच ताडकळस परभणी मार्गे शेतात पोहोचतात. ही अडचण मागील अनेक वर्षापासून आहे. या भागातील शेतकरी शासनाकडे थुना नदीवरील पुलाची उंची वाढवण्याची सतत मागणी करत आहेत, परंतु शासनाला या बाबीकडे लक्ष देण्यासाठी वेळच नाही. कधी काळी या दोन्ही नद्यांना महापूर आला तर जनावरांसह शेतकऱ्यांचेही जीवाला धोका आहे. वाहून जाण्याची सुद्धा भीती आहेच. शासनाने थुना नदीवरील पुलाची उंची वाढवून द्यावी अशी मागणी परिसरातल्या शेतकऱ्याकडून पुढे येत आहे.
शेती, जनावर.
जनावर आहेत.
आता दररोज अशा पाण्यातून येणं जाणं करावं लागतं?
रोज रोज.
म्हणजे दरवर्षीच आहे काय?
दरवर्षी हेच असं जावं लागतं.
नाही, पण तुम्ही मागणी केली का सरकारकडे?
गेली ती तहसीलदाराकडे, काय दिलीच नाही आम्हाला ते येणं नगरपालिकेत.
नाही, पुलाची उंची जी आहे कमी आहे.
उंचीचं करावं लागणार आहे, ते करा सांगितले, मात्र ते करीत
नाही. नगरपालिकेला तुम्ही बोटसाठी बी सांगितलं, असं केलंय, पण अजून बोट आली नाही.
मागणी हा. आम्हाला दिली नाही त्याने.
बरं.
हे जे रस्ता गेलेला आहे इथून, पूल आहे नदीवरला, पूर्णा ते कौडगाव, कौडगाव, माटेगाव, पिंपळगाव या ठिकाणी जातो. इथे येथील जवळपास 500 ते 600 शेतकरी इथून रोज अप अँड डाऊन करतात. त्या आता तरी पूर परिस्थिती आहे. पूर परिस्थिती नसली तरी हे 3 महिने पूल पाण्याखाली असतो आणि इथून 1000, 2000 जनावर आहेत पलीकडे. त्याचे चारा पाणी, दूध आणणे यासाठी हा पूल अत्यावश्यक आहे आणि ह्या पुलाची उंची कमी असल्यामुळे साधारण पाऊस जरी पडला तर हे पाण्याखाली जातो.
मागणी काय, आम्ही दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी ह्या नदीला पूर येतोय. हे काय कोणत्या धरणाचा नाही, कशाचा काही नाही, हे पाण्याचा पूर येतोय ओसावा. तरी बी आम्ही तहसीलला करतो, नगरपालिकेमध्ये करतो, तर बोटसाठी निवेदन देतो. आम्ही बोटसाठी तहसीलदारला फोन लावतो, तहसीलदार म्हणतोय की नगरपालिकेला लावतो. नगरपालिकेत शिवसाहेब म्हणतात की आम्ही तहसीलला फोन लावतो, तर नगरपालिकेचे माणसं म्हणतात की आमचा बोटचं जे नियोजन आहे ते आम्ही समृद्धीवाल्याकडे दिलं आहे, समृद्धीवाल्याकडे चाबी आहेत आमच्या. त्याच्यामुळे कोणीही येत नाहीत. हे आमचे हे जीवलग आमचे माणसं आहेत, आमचे वडील.
ते दरवर्षी इथं पवन पाणी राहतंय, तरी पण हे कधीही हे नगरपालिका प्रशासन कधीच कामाला येत नाही आमच्या.
पुलाची उंची कमी आहे. या पुलाच्या उंची मागणीसाठी मागणी केली का तुम्ही प्रशासनात?
मागणी खूप वेळेस केलेली आहे, आजच नाही.
पण अद्यापर्यंत काय प्रशासनाकडून
काही प्रशासन करीत नाही, कोणीही काही करीत नाही आजपर्यंत.
संबंधित अधिकारी या ठिकाणी आले होते का?
अधिकारी कोणीच येत नाही तिकडं. कदम गलीमध्ये, हे कदम गलीचा इकडं कमी 75% शेती दरस आहे इकडं शेतीचं, तरीही कोणी येत नाही. कौडगाव मार्गे आहे तरी बी कोणी काही येत नाही.
पूर्ण्याहून सुशील गायकवाडसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Purna.
Thanks for watching Ekmat Digital.